नमस्कार, महासागरच्या डिजिटल चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहताय MAHASAGAR NEWS.
शासनानं दिलेले सगळ्या आदेशानुसार तयारी झालेली आहे. प्रत्येक ब्लॉकमध्ये कॅमेरे आहेत. प्रत्येक शिक्षकांना पर्यवेक्षणाच्या संबंधानं सूचना दिलेल्या आहेत. खालून विद्यार्थी पाठवत असताना त्याचे चप्पल बूट पासून ते त्याने आणलेल्या साहित्यापर्यंत सर्वांची तपासणी व्यवस्थित करवून घेतलेली आहे. आणि वरती गेल्यानंतरही विद्यार्थ्यांना ज्या वेळेला जागेवरती बसवलंय तेव्हाही त्यांना हा विश्वास दिलेला आहे की तुम्हाला लिहिता येणार आहे, वर्षभराचा अभ्यास आपला चांगला झालेला आहे, न घाबरता या परीक्षेला सामोरं जायचं आहे, गैरप्रकार होणार नाही या दृष्टीनं सूचना जशा दिल्या आहेत तसा विद्यार्थ्यांचा आत्मविश्वासही वाढावा म्हणूनही त्यांच्याकडून त्यांच्या पद्धतीनं त्यांना समजावून सांगितलं गेलेलं आहे. त्यांना कॉपीमुक्त अभियानाच्या संदर्भाने प्रतिज्ञा पण दिलेली आहे.
अ, एका वर्गात किती मुलं आहे आणि पूर्ण शाळेमध्ये किती विद्यार्थी परीक्षा देत आहे?
माझ्या सेंटरवरती दोनशे अठ्ठेचाळीस विद्यार्थी आहेत, दहा ब्लॉक आहेत आणि एका वर्गामध्ये पंचवीस विद्यार्थी असा जो काही शासनाचा नियम आहे त्याप्रमाणे सगळी योजना केलेली आहे.
काय नाव आपलं?
मी डॉक्टर सविता जयंत मुळे, शारदा मंदिर कन्या प्रशाला मुख्याध्यापक.
महाराष्ट्रातील तमाम घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.